नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी यांच्या कमेंट येत होत्या की शेतरस्ते होत नाहीत, शासनाचे नुसते शासन निर्णय निघतात, कोणीतरी अडवतं. मात्र आज आपण या शेतरस्त्यासाठी कोणाचाही विरोध नाही, सर्व गावकरी एकत्र येऊन एक दोन प्रश्न अडचणीचे होते त्याची सुद्धा सोडवणूक केली आहे आणि आज शेतरस्त्याचं काम चालू आहे. 3 दिवस झाले आणि हा शेतरस्ता अशा पद्धतीने चालू आहे, तुम्ही बघू शकता. शेतकऱ्यांशी चर्चा करूया या शेतरस्त्याबद्दल. हे शेतरस्त्याचं काम त्यांनी नेमकं कशा पद्धतीने केलं, ज्या काय अडचणी होत्या त्या कशा सोडवल्या. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तहसीलदार मदत करत नाहीत शेतरस्त्याच्या संबंधित, तहसीलदार नुसता अर्ज घेतात आणि शेतकऱ्यांना पाहिजे तेवढा प्रतिसाद देत नाही. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांनी प्रक्रिया कशी केली शेतरस्त्याची आणि आज शेतरस्त्याचं काम चालू झालेलं आहे.
नमस्कार, मी अशोक वायाळ, टोकवाडी येथील शेतकरी आहे. मित्रांनो, आत्ताच आमचे मित्र रामेश्वरजी नवटके यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की शेतकऱ्यांना अनेक अडचणी येतात आणि त्या अडचणीमुळं शेतकऱ्यांची जे कामं असते ते कामं कडीला जात नाहीत. मित्रांनो, आमचा हा रस्ता तुम्ही जो पाहत आहात, हा रस्ता गेल्या 50 ते 60 वर्षापासून हा रस्ता बंद झालेला होता. या रस्त्यानं साधं पायीसुद्धा जाता येत नव्हतं. आम्हाला गावाच्या बाहेर किमान 1200 ते 1500 फूट जर जायचं असेल तर कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर दूरवरून आमच्या शेतामध्ये यावं लागत होतं. ही अडचण आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ही अडचण ओळखली आणि या अडचणीवर मात करण्यासाठी प्रथमतः आम्ही गावकऱ्यांना, गावातील जे शेतकरी आहेत, जवळपास या रस्त्यावरून आमच्या टोकवाडी येथील 90% शेतकरी याच रस्त्याने जाणार आहेत उद्या. परंतु आम्ही सर्वांची एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये सर्वांना समजावून सांगितलं की जरीही आपल्या थोड्या थोड्या जमिनी जात असल्या या रस्त्यामध्ये, आपल्याला काही खर्च जरी लागत असला तरी रस्ता केल्याशिवाय पर्याय नाही. कारण जशी आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिनी असते त्याचप्रमाणे शेतकऱ्यासाठी रस्ता हा त्याची मुख्य रक्तवाहिनी असतो. आम्ही सर्वांची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनुमते एक ठराव पास केला, वर्गणी केली. निश्चित एक आकडा आम्ही सर्वांना ठरवून दिला. एकरभर जमीन असो की 10 एकर असो, प्रत्येकाने तेवढी रक्कम द्यायची, तेवढा निधी द्यायचा. एक बैठक घेतली आणि वर्गणी जमा करण्यास सुरुवात केली. आम्ही गावातील सर्व तरुण मंडळी एकत्र आलो. आम्ही सर्वांनी एक निवेदन तयार केलं. माननीय तहसीलदार मंठा यांना ते निवेदन दिलं. तहसीलदार मंठा यांना दिलं, जिल्हाधिकारी परतूर यांनाही दिलं, माननीय जिल्हाधिकारी पांचाळ साहेब जालना यांना सुद्धा निवेदन दिलं. महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळेजी यांना सुद्धा निवेदन दिलं. मंत्री असतील, उपमुख्यमंत्री दादा, या सर्वांना आम्ही निवेदन दिलं. परंतु आम्हाला या ठिकाणी सुरुवातीला प्रशासनाकडून तेवढा जेवढा पाहिजे तेवढा पाठिंबा मिळत नव्हता. परंतु कोणतीही गोष्ट जर कडीला न्यायची असेल, तिच्यात जर यश संपादन करायचं असेल, तर ती आपण जे हातात घेतलेलं काम आहे हे काम रेटून न्यावं लागतं. अर्ध्यामध्ये हे काम सोडून जमत नाही. अनेक अडचणी आल्या आम्हाला. मुख्यतः तहसीलदारसोबत आमचा वाद झाला. तहसीलदारांना आम्ही आमची जी अडचण आहे ही आम्ही समजावून सांगितली. त्यावेळेस कुठं तहसीलदार यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. आम्ही बैलगाडी आंदोलन केलं. 18-20 बैलगाड्यासहित आम्ही उन्हाचे दिवस असताना सुद्धा आम्ही उपोषणाला बसलो. 2 दिवस आमचं ते उपोषण चाललं. आमच्या उपोषणाची डिजिटल मीडियानी सुद्धा दखल घेतली, प्रिंट मीडियानी सुद्धा दखल घेतली. संपूर्ण महाराष्ट्रभर आमचा हा विषय गाजला. परंतु आम्ही हार पत्करली नाही. आम्ही प्रशासनाला वेठीस धरलं, वारंवार प्रशासनाला अधिकाऱ्याकडे चकरा मारल्या आणि लोकवर्गणीतून आज आम्ही हा रस्ता करीत आहोत. तुम्ही पाहत आहात, हा रस्ता टोकवाडी ते हेलस शिवार आहे. समोर समोर माळकिनी आहे. पूर्वीपासून हा रस्ता मंठा टोकवाडी हेलस शिवारातून पुढे माळकिनी जाणारा हा रस्ता होता. या रस्त्यावरती आम्ही सर्वांनी या ठिकाणी 3 किलोमीटरचं हे काम आता आज रोजी पूर्णत्वाकडे जात आहे. गेल्या 5-6 दिवसापासून हे काम चालू आहे. आपण पाहत आहात या साईडला या ठिकाणी पोकलेन मशीन चालू आहे. या ठिकाणी सर्व लोकवर्गणीतून आम्ही जो पैसा केलेला जमा केलेला आहे त्या पैशाच्या माध्यमातून आम्ही हे काम करीत आहोत. तुम्हाला या ठिकाणी विशेष सांगायचं म्हणजे या ठिकाणी बोलत असताना मुद्दाम शेतकऱ्यासाठी आम्हाला सांगायचं आहे की एक काळ असा होता, आम्ही लहान होतो त्यावेळेस आमच्या गावामध्ये प्रत्येकाकडे ऊसाचं क्षेत्र होतं, काहीकडे केळीचं पीक होतं. परंतु गेल्या 50 वर्षापासून आमच्या शेतामध्ये ऊसाचं एक कांडंसुद्धा कोणी लावलेलं नाही, केळीचं एक झाडसुद्धा कोणी लावलेलं नाही. ते कशामुळं लावलं नव्हतं की कारण या ठिकाणी आम्हाला रस्ता नव्हता. ही आम्ही सर्व तरुण मंडळी एकत्र आलो आणि ती अडचण दूर करण्यासाठी आम्ही बैठक घेतली, लोकवर्गणी गोळा केली, अधिकाऱ्याकडे चकरा मारल्या. अधिकारी सुरुवातीला प्रतिसाद देत नव्हते, परंतु आम्ही माघार घेतली नाही. मी अधिकाऱ्यांना आम्ही जेरीस आणलं आणि आमची अडचण ज्यावेळेस अधिकाऱ्यांच्या लक्षात आली त्यावेळेस अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. या ठिकाणी मुद्दाम म्हणून सांगेल की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांची मी परभणी येथे जाऊन भेट घेतली. त्यांनी सुद्धा तहसीलदार यांना निर्देश दिले. त्यानंतर सह्याद्री अतिथीगृह आपलं याचं संभाजीनगरचे रेस्ट हाऊसला सुद्धा मी त्या ठिकाणी आदरणीय दादांची भेट घेतली. दादांनी त्या ठिकाणी सुद्धा माझ्याशी चर्चा केली. आज हे काम जे पूर्णत्वाकडे जात आहे हे गावातील जे शेतकरी आहेत, जे तरुण मंडळ आहे, या सर्वांच्या सहकार्यानं आज हे काम पूर्णत्वाकडे जात आहे. या रस्त्याचं उद्या आमचं भविष्य बदलणार आहे.
कारण हा रस्ता झाल्यानंतर आमची पीक पद्धती बदलणार आहे. आजपर्यंत आमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग हेच पिकं आम्ही घेत होतो. आमच्या गावामध्ये जवळपास 70-80 शेतकऱ्याकडे विहिरी आहेत, पाणी आहे, परंतु रस्त्यामुळं आम्ही दुसरी आपण फळपीक म्हणतो किंवा बागायती जी शेती म्हणतो ती करू शकत नव्हतो. आता यावर्षी हा रस्ता झाल्यानंतर निश्चितच पुढच्या वर्षी आतापासूनच आमचे तरुण शेतकरी म्हणतात, कोणी म्हणतं मला ऊस लावायचा, कोणी म्हणतं मला केळी लावायची, कोणी म्हणतं मला आंब्याचं क्षेत्र आंबा लावायचा, वेगवेगळे पिकं करायचे. म्हणजे रस्ता झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या दूर झाल्या आहेत आणि निश्चितच उद्या शेतकरी हा इथं सुजलाम सुजलाम सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकच सांगेल की शासनाच्या भरवशावर सर्व काही नसतं, आपणही कुठंतरी काहीतरी स्वतःहून पुढाकार घेऊन केलं पाहिजे. म्हणून हा एक संदेश देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व शेतकऱ्यांना हा संदेश म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ करत आहोत.
मित्रांनो, हे दुसरे शेतकरी आहेत, यांचं सुद्धा म्हणणं ऐकून घेऊया, कारण हे स्वतः शेती करतात.
थोडी अडचण होती आम्हाला रस्त्याची, रस्ता दूर झाल्यानं आमची बी अडचण होईल.
बरं, आता तुम्ही काय बदल करणार शेतीमध्ये?
आता मी 10 एकर ऊस लावणार, बागायती शेती करणार.
बर,
माझ्याकडे 15 एकर जमीन जार आहे.
यावर्षी विहीर घेतली म्हणून नवीन.
या विहीर घेतली, 200 छड्या काढून मी 10 एकर ऊस करायची माझ्यात ही आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे शेतरस्ते करावे लागतात. नुसतं एखादा अर्ज दिला तहसीलदाराकडे आणि रस्ता होईल असं कधीच होत नाही. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना एकत्र येऊन पुढाकार घ्यावा लागतो, सर्वांना कुठंतरी सामंजस्यानं घ्यावं लागतं. आणि त्यासाठी संभाजीनगरचे आयुक्त दिलीप गावडे साहेबांनी एक सस्ती अदालत सुद्धा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि तो दर शुक्रवारी म्हणजे दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी ते अदालत घेत असतात.
मित्रांनो, आताच आमचे मित्र नवटके यांनी सांगितलं की वारंवार विषय हा आपल्याला तडीस नेण्यासाठी वारंवार तो विषय आपल्याला त्या ठिकाणी मांडावा लागतो. या ठिकाणी आपण ज्यावेळेस अधिकाऱ्याकडे जातो आणि अर्ज करतो, नुसता अर्ज देऊन चालत नाही मित्रांनो. आपण दिलेला अर्ज त्यावर जोपर्यंत संबंधित अधिकारी निर्णय देत नाही तोपर्यंत आपला रेटा चालू ठेवावा लागतो. आम्ही तलाट्याला रडकुंडीस आणलं, आमचे वनगुजर म्हणून तलाठी आहेत त्यांना रडकुंडीस आणलं. ज्यावेळेस आमची अडचण त्यांच्या लक्षात आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा मी तुमच्या सोबत आहे. आमचे मंडल अधिकारी आहेत श्रीकांतजी गादेवाड यांचा सुद्धा आम्ही पाठपुरावा केला, त्यांना सुद्धा जेरीस आणलं, त्यांनीही नंतर आम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये आम्हाला सहकार्य करण्यास सुरुवात केली. त्यानंतर नायब तहसीलदार आहेत सन्माननीय काळदाते साहेब यांनाही आम्ही आमचा विषय समजावून सांगितला, त्यांच्यासमोर सुद्धा आम्ही वारंवार त्यांच्याकडे चक्र मारल्या, त्यावेळेस त्यांनीही आम्हाला सहकार्य केलं. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी मी स्वतः तहसीलदार मॅडम आमच्या सन्माननीय जोंधळे मॅडम, सोनाली जोंधळे मॅडम यांच्याशी माझा वाद झाला या विषयावरती. परंतु मी ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आणून दिलं की तुमचं आणि माझं काही धुऱ्या बांधोऱ्याचं भांडण नाही, आमची अडचण आहे, तुम्ही तालुक्याचे बॉस आहात, तालुक्याच्या तुम्ही मॅजिस्ट्रेट आहात, तुमच्याशिवाय हा आमचा प्रश्न सुटू शकत नाही. काही शेतकऱ्यांनी आम्हाला अडचणी आणल्या होत्या, त्या शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही समजावून सांगितलं वारंवार. आज नाही ऐकलं उद्या गेलो, उद्या नाही ऐकलं परवा गेलो. सुरुवातीला एक दोन शेतकरी गेलो, त्यांनी ऐकलं नाही. मग गावातील सर्व शेतकरी त्यांच्या घरी जाऊन त्यांना समजावून सांगितलं, वेगवेगळ्या अनेक बैठका घेतल्या. सांगण्याचा उद्देश हाच आहे की एका बैठकीमध्ये कोणी राजी होत नसतं, जोपर्यंत आपली अडचण समोरच्याच्या लक्षात येत नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं मुद्दामून की आमच्या इथले सर्वात मोठे एक शेतकरी आहेत बालासाहेब नानासाहेब वायाळ, यांचा वाडाच अतिक्रमणात आला. त्यांचा गुराचा वाडा होता, ज्याला आपण म्हणतो ना गुरढोरांचा वाडा होता, तो मोजणीमध्ये अतिक्रमणात आला. आणि सुरुवातीला त्यांनी सांगितलं की माझा वाडा पुरातन आहे, 100 वर्षापूर्वीचा आहे, परंतु अतिक्रमण शासकीय मोजणी झाली, त्या मोजणीमध्ये तो वाडा अतिक्रमणामध्ये निघाला. त्या सर्वात मोठा शेतकरी असताना सुद्धा त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि त्या ठिकाणी स्वतः होऊन त्यांनी आम्हाला आमच्या घरी आले, माझ्या घरी आले ते स्वतः, आणि मला सांगितलं की ते अतिक्रमण तुमच्या हाताने काढा चला. म्हणून आम्ही त्या ठिकाणी JCB नेली, सर्व गावकरी एकत्र आलोत आम्ही, आणि ते स्वतःहून तिथं उभं राहिले आणि आम्हाला त्यांच्या समोर त्यांनी ते अतिक्रमण हटवण्यास सांगितलं. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आपली अडचण, आपला हट्ट थोडा बाजूला जर ठेवला, शेतकरी सुखी कसा होईल. आता आपण हमेशा म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे. अहो नावाला आहे हो, सर्वच राज्यकर्ते चांगले असतात असं नाही. अनेक अनुभव गेल्या 30 वर्षापासून मी सुद्धा राजकारण करतोय, अनेक कटू अनुभव आम्हाला आलेले आहेत. आता हा रस्ता आमचा तयार झालेला आहे. याच्यानंतर शेतकरी या ठिकाणी आमचे जे तालुक्याचे मतदारसंघ आहेत यांच्याकडे जाणार आहोत आणि हा जो मातीकाम करून आम्ही जो रस्ता तयार केलेला आहे याच्यावरती आम्हाला खडीकरण करायचं आहे, काही ठिकाणी फुलं करावं लागतात, तर यासाठी आम्ही राज्यकर्ते जे आहेत आमच्या इथले त्यांच्याकडे जाणार आहोत. आम्ही आमची अडचण त्यांना सांगणार आहोत. पाहूया कोण किती आम्हाला सहकार्य करतंय तर. कारण निवडणुकीमध्ये ज्यावेळेस नेते मंडळी भाषण, ते कोण्याही पक्षाचा असो, विशिष्ट पक्ष किंवा विशिष्ट एखाद्या नेत्यावरती मला बोलायचं नाही. कोणताही नेता कोणताही पक्ष असला तर निवडणुकीमध्ये फक्त शेतकऱ्याच्या नावानं जोगवा मागतात, भाषणं करतात, परंतु निवडून आल्यानंतर शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणीही समोर येत नाही. म्हणून हा रस्ता तयार झाल्यानंतर आम्ही या मतदारसंघाचे जे आमदार आहेत यांच्याकडे जाणार आहोत. इथं विधान परिषदेचे एक दुसरे आमदार आहेत त्यांच्याकडे जाणार आहोत. विविध पक्षाचे नेते आहेत त्यांच्याकडे जाणार आहोत. आणि या ठिकाणी मला मुद्दाम म्हणून सांगावं वाटतं की सर्वात मोलाचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी परभणी येथे सन्माननीय अजितदादा आले होते, या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यावेळेस मी स्वतः त्यांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितल्या सांगितल्या माझं निवेदन वाचवलं आणि त्यांनी ताबडतोब तहसीलदार मॅडम यांना फोन केला आणि सांगितलं की महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि टोकवाडीचे शेतकरी एकत्र येऊन निधी वर्गणी करून जर रस्ता करीत असाल तर तुम्ही कोण अडवणार आहे? त्या ठिकाणी तात्काळ निर्णय द्या. शेतकऱ्यांना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम तुम्ही ताबडतोब करा, असे निर्देश त्यांनी दिले. म्हणून एक शेतकरी या नात्यानं मी या ठिकाणी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सुद्धा आभार मानणार आहे. हा रस्ता झाल्यानंतर पुन्हा मी एक दिवस स्वतः अजितदादांचा सत्कार करण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे, कारण त्यांच्या त्या आदेशामुळं आमचा हा रस्ता आज तुम्हाला नावारूपाला आलेला दिसतो. सांगायचं तात्पर्य एकच की अडचणी येतात, अडचणीहून मात करून जो पुढे जातो तोच खरा असतो. म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की नुसता अर्ज देऊन थांबू नका, त्याचा पाठपुरावा करा, निश्चित तुम्हाला यश मिळेल हे मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे रस्त्याचे काम करून घ्यावं लागतं, कारण रस्त्यावरून आपल्याला जायचं आहे. आणि बरेच शेतकरी हे म्हणतात की शासन नुसतं शासन निर्णय काढतात, अध्यादेश काढतात, पुढं काही होत नाही. मात्र त्यांचं काम आहे ती योजना आणण्याचं, राबून आपल्याला घ्यावं लागते, त्यासाठी पुढाकार आपल्याला घ्यावा लागतो आणि त्यामध्ये कुठं अडचणी असतील तर त्या सामंजस्यानं सोडवण्याचं काम हे आपल्याला करावं लागतं. आता मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.